जिल्हा परिषद सीईओ कुलदीप जंगमनी स्वीकारला पदभार. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी आज सकाळी 10 वाजता पदभार स्वीकारला. सीईओ कुलदीप जंगम हे 2018च्या नागरी सेवा परीक्षेत IPS झाले. 2014मध्ये त्यांनी NIT सिलचरमधून इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग पूर्ण केले. सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून रुजू होण्यापूर्वी त्यांनी जिल्हा परिषद बुलढाणा येथे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून काम पाहिले आहे. यावेळी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, प्रकल्प संचालक सुधीर ठोंबरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ईशादीन शेळकंदे, जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकले, मुख्य लेखा वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे, कार्यकारी अभियंता संजय धनशेट्टी, कार्यकारी अभियंता संतोष कुलकर्णी, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले यांच्यासह विभाग प्रमुखांनी त्यांचे स्वागत केले.
एक मिनिट, आपण सगळ्यांनी Please, please. So you get the एक मिनिट, आपण सगळ्यांनी.